राम राम शेतकरी मित्रांनो, माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता, आणि चॅनलवरती नवीन आले असाल तर चॅनेलला आत्ता सबस्क्राईब करा. म्हणजे दिनांक 14 ऑगस्ट 2024. तर मित्रांनो, आज आपण बघणार आहे पुणे गुलटेकडी येथील आजचे रिअल कांदा मार्केट रिपोर्ट. दौंड केडगाव या ठिकाणी आवक 3787 क्विंटल. या ठिकाणी कमीत कमी दर 2300 रुपये क्विंटल, सर्वतंत्र 3100 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 3900 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती पुणे खडकी, आवक 18 क्विंटल, कमीत कमी 1700 रुपये क्विंटल, सर्वतंत्र 2250 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 2800 रुपये क्विंटल. पुणे मांजरी, आवक 71 क्विंटल, कमीत कमी 2200 रुपये क्विंटल, सर्वतंत्र 2600 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 3400 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती पुणे मोशी, आवक 485 क्विंटल, कमीत कमी 2000 रुपये क्विंटल, सर्वतंत्र 2750 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 3500 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती पुणे पिंपरी, आवक 7 क्विंटल, कमीत कमी 2600 रुपये क्विंटल, सर्वतंत्र 3100 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 3600 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती पुणे गुलटेकडी या ठिकाणी आवक 12,783 क्विंटल. या ठिकाणी कमीत कमी दर 1800 रुपये क्विंटल, सर्वतंत्र 2650 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 3500 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर माझी शेती या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी पुणे जिल्ह्यातील.